नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरद राजेश सावंत. आपल्या चॅनल Kokan Malvani Boyमध्ये तुम्हाला सगळ्यांसोबत आहे. मित्रांनो, तुम्हाला जसं की माहिती आहे, आ- आपल्या तळकोकणात बऱ्याचशा लोकांनी आपल्या तरवाकडून भात लावण्याला सुरुवात केलेली आहे. तसंच आज आम्ही भाटल्यात जाणार आहे, म्हणजेच आमच्या प्रतिभाजीच्या घरी. अ, तिने पण मला वाटतं आपला भा भात लावणी प्लस तरवा काढायला सुरुवात केलेली आहे. तरवा काढते की ते मला माहीत नाही, पण प्रतिभाजी बोललेली गेल्या दोन तीन दिवसात आम्ही अ, लावणी करणार आहोत, तर ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहे आमच्या प प्रतिभाजीच्या घराकडे. ती पण आता ती तरवा काढते. चला आपण आता तिथे जाऊया. मित्रांनो, आता आजी आपल्या भात शेतीबद्दल माहिती देतली आहे. आजी पहिला काय सांगतं?
ह्या आता वालय लावतो आम्ही लाल करडीचा ना.
हां.
हा वालय या ह्या उकड्या तांदळांका लाल त्या करडीक लय मागणी असता बाजारात, म्हणून यंदा आम्ही जास्त केला लाल करडीचा.
हां, मागच्या वर्षी कुठला गेलेलात मग?
मागच्या वर्षी त्या ह्या केलेला काय रत्नागिरी आठ केलेला.
हां.
यंदा सरकारी पण थोडा गेला, पण त्या त्या जय किसान म्हणाला किसान निधी.
हां. हम्म.
त्या अजून लावक नाही. ह्या वालय लावतो लाल करडीचा.
अच्छा.
हा, ह्या जरा वाढता, पात बीत कापूची लागता.
हां.
जास्तच वाढला तर मग पात वर काप कट करूची लागता.
पण डिमांड असता नाही का?
होय होय, एका डिमांड असता ह्या आता. उकड्या तांदळाक लय मागणी आता.
हां. मला तुम्ही त्याच्या तुमच्या संपूर्ण या कोपऱ्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे हा लावलास बियाणे?
अं, नाही, ह्या सगळा वालयच लावलो.
सगळा वालायचा?
होय, आणि दोन चार कोपरे वालय लागताला.
हां हां.
तिथपर्यंत सगळा वालय लागताला. दोन चार कोपरे वालय असले.
ह्याका जुना भात म्हणतात वालायचा.
हा.
हो, अगोदर जास्त लोक गेल्या वीस पंचवीस वर्षात जास्त ह्या भात करीत, आता कोण करत नाही, आता कमी करतात.
हा.
आता सरकारी भाता जास्त झाली ना, पीक पण जास्त येता, पण ह्याका जास्त मागणी आहे बाजारात.
हा.
भाताक पण उकडे तांदूळ पोह्यांका.
अच्छा. आता तरव काढूक कधी घेतलात?
झाले दोन दिवस परतेसपासून काढून घेतला.
हा.
काल तो एक कोपरो लावलो, आज हे लावलो, संध्याकाळी ह्यो लावतलो.
हा हा.
हो, तो पहिलो जास्त तरव लागत नाही, लहान तरव असलो पहिलोच ना तर कमी लागतं, आणि मग तर याचं वय झालो ना का मग जास्त लागता.
हा.
त्याच्यामुळे मधल्या टायमान काढतोय, दुपारच्या टायमान ना, तितक्या टायमातच एक कोपरो लागता.
हा. तरव जेव्हा मग वाढतलो व्यवस्थित तेव्हा काय अडथळे येतात?
हा. अडथळे म्हणजे आता मेन म्हणजे गौरेड्यांचे व रानटी प्राणी, बाकी कीड बिड तशी नसता.
हा.
पाऊस जर व्यवस्थित पडत असलो ना तर त्याका कीड वगैरे काय लागत नाही. ताप पडली ना, तापाक लागला तर जळतलो आणि कीड पडतली या.
हा.
पण ते आता वाढला काय सांभाळू व्हाया गौरेड्यांका, गौरेडे गुड जाऊन गेले मग येवचा नाही काय.
हा. आणि परत पाऊस पण नाही व्यवस्थित लागलो तर?
हो, पाऊस व्यवस्थित ताप पडली ना दोन चार दिवस तर काहीतरी कीड वगैरे शडाबिडा पडू शकता, तर लहान असल्यामुळे.
हा.
म्हणजे पाती पांढरे होतात, त्याका शेडा पडला म्हणतात, पांढरे होते रे पाती, त्याका शेडा पडला म्हणतात मालवणी भाषेत.
हा हा. हम्म.
काढून साडी यांचा ना तर गौरेडे येतले.
हा. तेवढ्या कुंपण केल्यावर व्हायच कसा? या असं.
हो, वाज तितके घाबरतच नाही जात, त्यांका वाटता काहीतरी तार असा शॉकची.
हो.
<laughs>
हम्म. मग तुम्ही आता या भात अ, पेरलेलास कधी?
पेरलो गेल्या मेच्या एकोणतीस तारखेक पेरलेलो, यंदा जरा लेटच झाला.
हा हा हा.
आता आम्ही एकवीस बावीसाक पेरतोच मेच्या.
मग ते का रुजान येऊक आता किती दिवस लागले?
रुजान म्हणजे आता ह्या तरव्याक आता पंधरा वीस दिवस झाले.
हा हा हा. मग तसा साधारण
जरा पाऊस असल्यामुळे ना, पेरल्यापासून पाऊस असल्यामुळे जरा पातळ रुजलो, नाही तर तरव व्यवस्थित येता.
म्हणजे आता आता तुम्ही तरव ह्या केलास, भात लावणी पेरणी केलास काय मग हे साधारण ते का रुजान येऊक किती दिवस लागतात तरी व्यवस्थित अशा?
हा, चार पाच पाचव्या दिवशी कोंबडी दिसता.
हा हा.
हो. हळी काना नेलं.
मित्रांनो आता आजोबा बोललेत की ते आता टिलर नाही लावणार, संध्याकाळी टिलर लावणार. आता बोलले ते सगळं साफ करून घेणार आणि प्लस ते खोरं पण मारून घेणार आहेत, मेरे काढून घेणार आहे आणि व्यवस्थित मग संध्याकाळी ते टिलर लावणार आहेत. तर तेव्हा पण मी इकडे येणार आहे आणि ती आता तेव्हाचा पण मी व्हिडिओ करणार आहे. काय करता असो?
हो, मेरे साफ करतोय मेरे.
हां, आधी मेरे साफ करून घेऊ काय मग टिलर लावायचं.
त्याच्यानंतर टिलर घालू घेऊन आता कसा सायटीन सायटीन टिलर तिचा का ह्या लागत लागत नाही ना नंतर आत, म्हणून तर साफ करूचा लागतो.
हां, आणि परत ह्या पण अड अडकता.
हो, हे बघ काय का एका म्हणतात अडकई
काय म्हणतात?
अडकई अडकई
हां, ह्या रानफुला ना हे.
रानफूल पण किती शो दिसता बघ.
हो
हा औषधी हा. हो, पोटात जर चावरी विरी करता ते पाळून बिळून खायचा.
हां.
पूर्वीची हा म्हण, आता नाही.
<laughs>
पूर्वीचे लोक खायत, आता कोण काय खाता.
आता औषधा खाते.
हो.
मित्रांनो आज मी पपल्या घेऊन येले सोबत, पण त्या काय चिखलात उतरवक नाही. उतरवलं तर माका माहिती आहे तो चिखलात रंगात राहू तुला, त्यामुळे बघा काय का बांधून घातले. काय रे बोंडा रे, जाऊया चल. मित्रांनो आता लांब गेले काय कसं करतो बघा. चल बाय, जाते हा बघ. <laughs> मित्रांनो, आजीने बघा ह्या कोपऱ्यातला तरवा काढून तो तिथे लावायला घेतला होता. म्हणजे जो तो कोपरा आहे त्या कोपऱ्यात जी जो लावणी करत होती तो तरवा ह्या कोपऱ्यातलाच आहे बघा. एवढा तो कोपऱ्यातला तरवा तिने काढून घेतलेला होता आधी. तर मित्रांनो, आता मी प्रतिभाजीकडे गेलो तर होतो, पण आम्ही जाई जाईपर्यंत त्यांचा टिलर लावून झाला होता. आता काय करावं म्हटलं तर आता बाबा इकडे आमच्या शेळीत टिलर लावतायत, आपला छोटा टिलर जी शूटिंग करतो असं म्हणलं तर बाबा इकडे टिलर लावतायत. चला ते पण तुम्हाला दाखवतो.
हे कोकी असतात ना ते हे करतात, मटण करतात, गोल असतात तसे.
हम्म.
मग आधी पहिले ते का हे करायचा, शिजवायचे आणि शिजवून मग तिकडे मांस असतं ते काढून हे बनवत होतं, मटण बनवत होतं तसं.
हां. हां.
दाखवू गावलं असं आता जमणार नाही. त्याच्यात मांस असतं आतमध्ये, एका तिकडनं असं फोडूचं लागतं.
हम्म.
कोल्ह्याचे मांस असतात, एवढाच मांस असतं त्याला जरासं टब्बर गावतले तेव्हा तुका एवढा एवढा मा मांस भेटतला.
हां.
मला
मित्रांनो, व्यवस्थित पाऊस लागल्यामुळे आमच्या विहिरीला पाणी बघा मस्त आलंय निळशार.
मासे आणि सोडू का तुका पाणी बरं शुद्ध राहत.
हो नाही ना आतमध्ये.
कुर्ले सोडता नाही, कुर्ले कासव सोडता नाही.
हा
कुर्ले कासव ते कुर्ले असतात ना त्यांना भोका मारतात,
बोका मारतात.
माती करतात, मग ती विहीर या होता.
आणि कासव कासव काय काय सोडतात ते?
कासव पण ताच करतात.
होय ना.
कोण?
दादाला मासा भेटलेला आहे आणि तो उडालेला आहे. पकड पकड पकड. हा मित्रांनो, हा बघा.
असा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच जर नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर कोकण मराठी व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. आणि तुमच्याकडे पण अ, भात शेतीची लगबग सुरू आहे की नाही मला नक्की कमेंट करून सांगा.